नमस्कार. तुम्हालाही कमी मार्क पडायचे, तुम्ही कुठे कलेक्टर झालात? साधनाने आपल्या वडिलांना हा थेट प्रश्न तोंडावर सुनावला आणि नेमकं हेच तिच्या जीवावर बेतलं. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी गावात एक हृदयद्रावक आणि अंगावर शहारे आणणारी घटना घडली. एका वडिलांनी, जे स्वतः शिक्षक असून समाजाला शिक्षणाचं महत्त्व सांगण्याचं काम करतात, त्यांनीच आपल्या 17 वर्षाच्या मुलीचा निर्दयपणे जीव घेण्याचा प्रकार उघडकीस झालाय. एका शिक्षकानेच आपल्या लेकीवर हात उगारून तिला कायमचं गमावणं हे केवळ कुटुंबियांसाठीच नव्हे तर संपूर्ण समाजासाठी अत्यंत घातक आणि लाजिरवाणा प्रकार आहे. या घटनेनंतर साधनाच्या आईने पोलीस ठाण्यात तक्रार केली असून वडिलांना ताब्यात घेण्यात आलं. पण मंडळी, ज्या दिवशी साधना आपल्या जीवाला मुकली त्या दिवशी नक्की काय घडलं होतं? साधनाची खरंच काही चुकी होती का? सगळं सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सांगलीचे धोंडीराम भोसले हे नेलकरंजी गावातील एका खाजगी शिक्षण संस्थेत शिक्षक म्हणून काम करतात. त्यांच्या कुटुंबाची गावात विशिष्ट ओळख होती. धोंडीराम यांचे वडील भगवान भोसले हे त्या शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आणि गावचे माजी पोलीस पाटील होते. शिवाय पत्नी प्रीती या गावच्या माजी सरपंच होत्या. या दोघांना एक मुलगा आणि मुलगी साधना अशी दोन अपत्य. साधना ही 12वी सायन्सच्या वर्गात शिक्षण घेत होती. तिला लहानपणापासून डॉक्टर बनायचं होतं आणि त्या दिशेने ती मेहनतही करत होती. ती अभ्यासात बरीच हुशार होती. दहावीत तिला 95% गुण देखील मिळाले होते. साधनाच्या शिक्षणात कसलाच व्यत्यय येऊ नये म्हणून त्यांनी तिचा आटपाडीमधल्या कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये ॲडमिशन घेतलं होतं आणि ती तिकडेच राहायची. 12वीची परीक्षा झाली तशी ती काही दिवसापूर्वी आपल्या घरी नेलकरंजी गावी आली होती. घरी असताना नीट परीक्षेचा निकाल लागला होता. त्या परीक्षेत साधनाला अपेक्षेपेक्षा कमी मार्क पडले होते. तिने भीतीच हे गोष्ट आपल्या वडिलांना धोंडीराम भोसल्यांना सांगितली. चाचणीत कमी गुण मिळाल्याचं कळता साधनाचे वडील प्रचंड संतापले आणि शिक्षणाच्या नावे इतरांना ज्ञान देणारे वडील स्वतःच आपल्या मुलीवर तुटून पडले. साधना आणि तिचे वडील धोंडीराम भोसले यांच्यात जोरदार वाद झाला. रागाच्या भरात धोंडीराम साधनावर ओरडत होते, तुझ्यावर इतका खर्च करतो, कशी डॉक्टर होणार तू, तुझं आयुष्य कसं चालेल? आणि या दरम्यान साधनानेही आपल्या वडिलांना उलट उत्तर दिलं. पप्पा, तुम्हालाही लहानपणी कमी गुण मिळालेच होते ना? तुम्ही तरी काय कलेक्टर झालात का? शिक्षकच झालात ना? तिच्या बोलण्यामुळे धोंडीराम यांचा राग अनावर झाला. त्यांनी घरातील जात्यावरचा लाकडी खुंटा उचलला आणि साधनावर जोरदार मारहाण केली. इतकंच नाही तर त्यांनी तिच्या पोटात लाथा देखील मारल्या. पत्नी प्रीती भोसले यांनी मधी पडून त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण काही वेळ शांत झाल्यानंतर धोंडीराम पुन्हा साधनावर तुटून पडले. त्या रात्रीमध्ये धोंडीराम यांनी साधनाला खूप वेळा मारलं. तिच्या अंगावर सूज, खुणा आणि जखमा झाल्या होत्या. दुसऱ्या दिवशी शनिवारी योग दिवस असल्यामुळे धोंडीराम सकाळी शाळेतील कार्यक्रमासाठी निघून गेले.
त्या अवस्थेतही त्यांनी मुलीला रुग्णालयात नेण्याचा काहीही प्रयत्न केला नाही. साधना बेशुद्ध अवस्थेत घरातच पडून होती. दुपारपर्यंत तिला शुद्ध येत नसल्यानं अखेर भोसले कुटुंबियांनी तिला सांगलीतील खासगी रुग्णालयात नेलं. मात्र तिथं तिला बाथरूममध्ये पडल्याचं कारण देत दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी तपासणी केली असता उपचार सुरू होण्यापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं होतं. शवविच्छेदन करत असताना साधनाच्या शरीरावर अनेक ठिकाणी मारहाणीच्या खुणा स्पष्टपणे आढळून आल्या होत्या. सुरुवातीला भोसले कुटुंबियांनी तिला बाथरूममध्ये पडल्याचं कारण सांगून रुग्णालयात दाखल केलं होतं. मात्र शवविच्छेदन अहवालात हे स्पष्ट झालं की साधनाचा मृत्यू अपघाती नव्हे तर मारहाणीमुळे झालाय. आणि या खुलासानंतर परिस्थितीचा मागोवा घेत साधनाच्या आई प्रीती भोसले यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्यांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी आरोपी वडील धोंडीराम भोसले यांना अटक केली. सत्य उघड झालं, पण तोपर्यंत या निष्पाप जीव गेलेला होता. मंडळी, साधना भोसलेच्या दुर्दैवी आणि काळीज हलवून टाकणाऱ्या घटनेनंतर आपल्यालाही प्रश्न पडलेत की पालकांचं स्वप्न असणं चुकीचं नाही, पण ते स्वप्न आपल्या मुलांवर लादणं, त्यांच्या चुका समजावून न घेता शिक्षा देणं हे कुठल्याही नात्याला शोभत नाही. साधनाचं स्वप्न होतं डॉक्टर व्हायचं. ती अभ्यासात हुशार देखील होती, मेहनती होती, जिद्दी होती. पण एका क्षणाच्या रागात, एका बापाच्या अहंकारात तिचं स्वप्न नाही तर तिचं संपूर्ण आयुष्य संपून गेलं. आपण पालक आहोत तर फक्त मार्गदर्शक बना, शिक्षणाचा दबाव देऊ नका, त्यांना आनंदाने जीवन जगू द्या. मंडळी, आता फक्त अहंकाराने कमी गुण मिळाल्यामुळे साधनाचा जीव घेतलेल्या तिच्या वडिलांना काय शिक्षा मिळायला हवी, कमेंट करून नक्की सांगा. तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. धन्यवाद.